आयसीसी चॅम्पियन करंडक क्रिकेट स्पर्धेत लाहोर इथे सुरू असलेल्या उपांत्य फेरीच्या दुसऱ्या सामन्यात न्यूझीलंडने दक्षिण आफ्रिकेसमोर विजयासाठी ३६३ धावांचं भक्कम लक्ष्य ठेवलं आहे. न्यूझीलंडचा सलामीवीर will young २१ धावा करून बाद झाल्यानंतर सलामीवीर रचिन रवींद्र आणि केन विल्यम्स या जोडीने दुसऱ्या गड्यासाठी १६४ धावांची भागीदारी करत संघाला भक्कम सुरुवात करून दिली. रचिन रवींद्रने १०८ तर केन विल्यम्सनने १०२ दमदार धावा केल्या. या दोघांव्यतिरिक्त डॅरिल मिचेल आणि ग्लेन फिलिप्सच्या प्रत्येकी ४९ धावाही महत्त्वाच्या ठरल्या आणि न्यूझीलंडने ५० षटकात ६ गडी गमावत ३६२ धावा केल्या. दक्षिण आफ्रिकेच्या लुंगी नगिडीने सर्वाधिक ३ तर रबाडाने २ गडी बाद केले. ह्या आव्हानाचा पाठलाग करण्यासाठी दक्षिण आफ्रिकेचा संघ मैदानात उतरला असून शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा दक्षिण आफ्रिकेच्या ८ षटकात १ गडी बाद ३७ धावा झाल्या होत्या. आज जिंकणाऱ्या संघासोबत भारताची अंतिम फेरीत विजेतेपदासाठी लढत होणार आहे.